पण ह्या मुसलमानांना जर आता आम्ही धडा शिकवला नाही, हे सगळं त्यांनी केलं, कसली ताकद त्यांना दाखवायची होती, त्यांची जिरवण्यासाठी आता वेळ आलेली आहे.
तर झालं नेमकं असं, मुंबई गोवा महामार्गावर कुडाळ झाराप झिरो पॉइंट येथे चहा पिण्यासाठी थांबलेल्या दोन पर्यटकांना बेदम मारहाण करण्यात आली. निमित्तही अगदी किरकोळ होतं. एका हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी ते थांबले होते. यावेळी चहाच्या कपात माशी पडली. नवीन चहा दे नाहीतर पैसे देणार नाही या पर्यटकांच्या मागणीनं वाद वाढला. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. हॉटेल मालकासह अन्य पाच ते सहा जणांनी या पर्यटकाला दोरीनं बांधून त्याचे कपडे काढून बेदम मारहाण केली. पोलिसांना ही माहिती कळताच त्यांनी दखल घेतली. कुडाळ येथील झाराप खान मोहल्ला येथे राहणारे आणि मारहाण करणाऱ्या तन्वीर करामत शेख, शराफत अब्बास शेख, अब्बास उर्फ साहिल शराफत शेख, परवीन शराफत शेख, साजमीन शराफत शेख आणि तलाह करामत शेख यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान आता घटनेवर सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातोय. आता निलेश राणे यांनी देखील इशारा दिलाय. येणाऱ्या बारा फेब्रुवारीला संध्याकाळी चार वाजता आपण हिंदू बांधवांनी जमायचं आहे. एका चहाच्या टपरीवर काही मुसलमानांनी आपल्या हिंदू बांधवांना कपडे काढून मारलं. त्याच गावात आपण घुसायचं. एका गावात राहून मुसलमान ताकद दाखवत असतील तर आपण आपली ताकद दाखवायची. त्यासाठी मोठ्या संख्येनं बारा फेब्रुवारीला संध्याकाळी चार वाजता कुडाळात एकत्र या, असं आवाहन राणे यांनी केलंय.
<clears throat> नमस्कार. दोन दिवसापूर्वी कुडाळमध्ये झाराप तिट्यावर एक घटना घडली. काही पर्यटक आले होते, तिथे एक चहाची टपरी होती. चहाची टपरी एका मुसलमानाची होती आणि काहीतरी बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीवर ते सगळे मुसलमान एकत्र झाले आणि त्या पर्यटकांना मारलं. एकाला तर कपडे काढून रस्त्यावर झोपून मारलं. पोलिसांनी तक्रार दाखल केलेली आहे. पाच आरोपी केलेले आहेत. पाचपैकी एक पकडला गेला आहे, चार अजून मोकाट आहेत. पोलीस प्रशासनाला मला सांगणं आहे, बारा तारखेला चार वाजता मी त्या गावात जाणार आणि जी चहाची टपरी ज्याच्यावर हे घडलं ती काढून टाकणार, कारण का ती इलिगल आहे. पोलीस प्रशासनाकडे किंवा शासनाकडे अठ्ठेचाळीस तास आहेत. आज दहा तारीख आहे. बारा तारखेच्या आजची चहाची टपरी काढून टाकावी, नाहीतर मी स्वतः तिथे जाणार आणि तिकडे लॉ अँड ऑर्डरचा जर प्रश्न तयार झाला तर मग ही जबाबदारी सर्वस्वी पोलिसांवर असेल. मला कसलाही संघर्ष करायचा नाही, पण ह्या मुसलमानांना जर आता आम्ही धडा शिकवला नाही, आमचा सिंधुदुर्ग जिल्हा मोठ्या प्रमाणात पर्यटक आमच्याकडे येतात, आणि जर अशा कुठल्या घटनांमुळे जर आमच्या जिल्ह्याची बदनामी होत असेल तर ती कधीही सहन केली जाणार नाही. म्हणून येणाऱ्या बारा तारखेला आमच्या सगळ्या हिंदू बांधवांनी कुडाळमध्ये जमायचं आहे. ते ठिकाण तुम्हाला नंतर सांगण्यात येईल. आणि आपण स्वतः त्या गावात जाऊन हे कोण मुसलमान, हे कशासाठी हे सगळं त्यांनी केलं, कसली ताकद त्यांना दाखवायची होती, त्यांची जिरवण्यासाठी आता वेळ आलेली आहे. आता आपण सगळ्यांनी जमून तिकडे जावं. आपण स्वतः सगळं तिथे आपण स्वतः सगळे मिळून तिकडे जायचं आहे, जमायचं आहे आणि पोलिसांनी त्याच्या ह्या विषयाची दखल घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी.
Bureau report, Maharashtra news twenty four.